जगात अनेक सुंदर देश आहेत जे पाहण्यासाठी पर्यटक आवडीने जातात. पॅरिस देखील असाच एक देश आहे ज्याच्या सौंदर्याचे वर्णन अनेकदा केलं जातं. पॅरिसला जगातील सर्वात रोमॅन्टिक म्हणून ओळखलं जातं. पण म्हणतात ना, कधी कधी सुंदर गोष्टींमागं काहीतरी रहस्य दडलेलं असतं. आता पॅरिसमधील असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, जो पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अनेकदा दुरून पाहताना आपल्याला सर्व गोष्टी सुंदर आणि सोप्या वाटतात, पण अनेकदा याच गोष्टी खूप गूढ आणि रहस्यमय असतात. पॅरिसमधील व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील काही लोक हेच गूढ शोधताना दिसतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, काही लोक पॅरिस शहराच्या खाली असलेल्या बोगद्याचा तपास करताना दिसतात. सुरुवातीला बोगद्याच्या वरचे टप्पे पार करून पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी त्यांना झोपून जावं लागतं. या कठीण अशा खडतर टप्प्यानंतर पुढे अचानक एक दोन नव्हे तर तब्बल शेकडो मानवी हाडांच्या सांगाड्याचा ढीग पडल्याचं दिसून येतं. हे लोक याच मानवी सांगाड्यावरून पुढे जातात. हा व्हिडिओ पाहून सर्वच जण आश्चर्यचकित झालेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @adv.joel या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण पॅरिस सारख्या सुंदर शहराच्या खाली असे भुयार आहे हे येथील बऱ्याच लोकांना माहिती नाही. ही यामागची मोठी आश्चर्याची बाब आहे.